हा Abhang तर खऱ्या भक्तिभावाचा रसास्वाद आहे. संत तुकाराम महाराजांनी इथे विठोबाच्या सुंदर रूपाचं ध्यान अगदी हृदयातून वर्णिलं आहे. ही वाणी म्हणजे सगुण भक्तीचा सर्वोच्च क्षण, जिथं भक्त फक्त विठ्ठलाच्या दर्शनात विलीन होतो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप, मकरकुंडले तळपती श्रवणी, कंठीय कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. 1. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया. अर्थ, माझ्या विठोबाचं सुंदर ध्यान जो विटेवर उभा आहे, ज्याने आपला एक हात कंबरेवर ठेवला आहे, तेच माझं अखंड ध्यान आहे. ध्रुवक मुख्य ओळ, तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. अर्थ, त्याच्या गळ्यात तुळशीचे हार आहेत, अंगावर पिवळा काशे पितांबर आहे. हे विठोबाचं रूप मला अखंड आवडतं, हेच माझं एकमेव सुख आहे. 2. मकरकुंडले तळपती श्रवणी, कंठीय कौस्तुभमणी विराजित. अर्थ, त्याच्या कानात मकराकृती कुंडले झळकत आहेत आणि गळ्यात तेजस्वी कौस्तुभमणी चमकत आहे. त्याच्या रूपाची ही तेजस्विता माझ्या डोळ्यांचं आणि मनाचं सुख आहे. 3. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात, माझं एकमेव सुख म्हणजे माझ्या विठोबाचं श्रीमुख पाहणं. इतर काही नको, फक्त त्या रूपाचं दर्शन, त्या सौंदर्याचं ध्यान, हेच माझं परमानंद आहे. संत तुकाराम महाराज सांगतात, माझं खरं सुख फक्त एका दर्शनात आहे, विठोबाच्या श्रीमुखाचं. श्रीराम कृष्ण हरी.